नमस्कार, मी दिव्या, ठळक वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. ऑनलाईन अंत्यदर्शन सेवा बंद, प्रशासनाची उदासीनता. बदलापूर येथील मोहनानंद स्मशानभूमीतील अंत्यदर्शन यात्रा गेल्या 13 वर्षापासून बंद आहे. सुरुवातीला 2012 मध्ये ही अंत्यदर्शन यात्रा सुरू करण्यात आली होती, तेव्हा उपयुक्त ठरली.
CCTV कॅमेरे नादुरुस्त असून त्यांच्या दुरुस्तीबाबत प्रशासन उदासीन आहे. यामुळे अंत्यविधीत सहभागी न होऊ शकणाऱ्या नातेवाईकांना अंत्यदर्शनाची सुविधा मिळत नाही. काही सामाजिक कार्यकर्त्यांनी असे सांगितले की ही सुविधा अनेक वर्षांपासून बंद असून ती लवकरच सुरू व्हावी यासाठी प्रयत्न सुरू आहे. नागरिकांनी देखील सेवा सुरू करण्याची मागणी केली असून प्रशासनाने याकडे तातडीने लक्ष देऊन CCTV कॅमेरे दुरुस्त करावी अशी मागणी आहे. कित्येकांनी अशा सुविधेचा लाभ घेतलेला आहे. दूरदेशी असणाऱ्या नातेवाईकांसाठी अंत्यदर्शनाची सुविधा ही फारच उपयोगी ठरत होती. पण आज या सेवेचे अस्तित्व धोक्यात आले आहे. नातेवाईकांना मोबाईलवरूनच व्हिडिओ कॉल करून अंत्यदर्शन दाखवण्याची वेळ आली आहे.
आता याकडे प्रशासन कशा प्रकारे पाहतंय हे पाहणं सुद्धा महत्वाचं ठरेल. गेल्या अनेक वर्षापासून प्रश्न मार्गी लागेल का असा सवाल सुद्धा नागरिक करताना दिसून येतात. तुर्तास इतकंच. ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा ठळक वार्ता.